हाय, हॅलो, नमस्कार. मी वेदश्री. आपल्याकडे भूत खेत म्हटली की अगदी भीतीदायक वातावरण तयार होतं, हो की नाही? सगळे देवाचा धावा करायला लागतात, पूजा अर्चा गोंधळ गाराणं सगळंच येतं. पण प्रतिष्ठेचा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त कवी श्री गोविंद विनायक करंदीकर उर्फ Vinda Karandikar ह्यांनी पिशी मावशी आणि भूतावळ आम्हा मुलांसाठी लिहिलेल्या कविता संग्रहात ही भूतांची भीती पार पाहून लावली. वेध ॲक्टिंग अकॅडमीचे आम्ही खट्याळ दोस्त मंडळी सहर्ष आणि सविनय सादर करीत आहोत पिशी मावशी आणि भूतावळ.
तिकडे बाहेरच्या देशात हॅलोविन हा सण असल्याच्या थाटात साजरा केला जातो आणि भोपळा वापरून साजरा करतात. काय बाबा, ऐकावे ते नवलच. असो, मला काही टीका वगैरे करायची नाही, पण एक इन्फो सांगितली. आपण कशाला उगाच घाबरायचं ना. मग सगळ्या कविता ऐकल्या की बघा भीती कशी पळून जाते ते.
आता भूत म्हटलं तर भीती वाटतेच ना, पण आम्ही मुलं खूप स्ट्रॉंग आहोत. आम्ही नाही घाबरत भूता बितांना.
कवितेचं नाव आहे पिशी मावशी. मसणवटीच्या वाटेवरती वाट थबकते एक ठिकाणी.
अरे बिल्वा, काय चाललंय तुझं? तुला काय म्हणायचंय मला कळतच नाहीये.
नीट ऐक. मसणवटीच्या वाटेवरती वाट थबकते एक ठिकाणी आणि पाहता भवती दिसती फक्त चौथरे नष्ट घराणी. उमगतील मग पडक्या भिंती जिवंत पारंबीचा धारण. फक्त सात बेलाचे वासे मला न ठाऊक त्याचे कारण.
हा बिल्वा, आत्ता मला कळलं तुला काय म्हणायचंय. आत्ता नीट ऐक. पिशी मावशी तेथे वसते, गाव राहतो धरून डोंगर. एकलकुंडी कुशीत घेते लुकलुकणारे काळे मांजर. सात दिसानी फक्त एकदा सर्वांगाला लावून रक्षा. पिशी मावशी कोरण मागे चौताळी म्हणाल भिक्षा.
पिशी मावशी, पिशी मावशी, म्हणती पोरे. ती दिसता मग खचते हिंमत अन आठवते दुसरे काही.
आपल्या घराचा पत्ता आपल्याला पाठ हवाच, खूप इम्पॉर्टंट आहे. सगळीकडे काय गुगल मॅप चालत नाही. पिशी मावशीचा घराचा पत्ता ऐका म्हणजे कळेल.
पिशी मावशीचे घर मसणवटीच्या राईमध्ये, पडक्या घुमटीच्या वाटेवर, भेंडवताच्या डोहापाशी पिशी मावशीचे आहे घर. सांगू पुढे?
हो हो सांग.
पिशी मावशीच्या पायापाशी मडी मांजरी दिसेल काळी, ती ना कधीच खाते उंदीर, फक्त खात असे सफेद पाली.
ई
दिसेल दारावरी पिंजरा, पिंजऱ्यात ना दिसेल राघू, परंतु त्यातून एक कावळा हसेल ख्या ख्या आणि खू खू.
तू मला काही सांगून घाबरवू नकोस रे. आता मी काय सांगते ते ऐक. पिशी मावशी म्हणते त्याला काकम भटजी भोगा आता, पुन्हा दक्षिणा मिळण्यासाठी श्राद्धाचेही पुन्हा जेवता. आणि मनीला म्हणते कैशी, या मनुताई कशास वळवळ, चोरलात न कंठामागे, आता भोगा त्याचे फळ. पिशी मावशी एकलकोंडी.
काय सांगतेस, ती एकलकोंडी आहे?
हो, तिच्या घरी ना नोकर चाकर, मुसळे देती काढून पोहे, जाते दळते पीठ भराभर. आपल्या स्वयंपाकात किती डिफरंट व्हरायटीज आहेत. गोड, तिखट, चायनीज, पंजाबीज. हम्म, या पिशी मावशीचा स्वयंपाक कसा असू शकतो? हम्म.
त्याचं नाव पिशी मावशीचा स्वयंपाक. कुबडावरही कुबड जरा असे, उंच असूनी ठेंगू ठेवण, फक्त अमावास्याच्या दिवशी पिशी मावशी करते जेवण.
ए, उगीच काही नको सांगू हा. मला सगळं माहितीये. कोणी फक्त अमावास्येच्या दिवशी जेवण नसतं करत. माझी आई रोजच करत असते.
अरे ऐक माझं, मी पिशी मावशी बद्दल बोलते, चालू नको होऊन जाऊस. वृद्ध वडाची सात लाकडे पिशी मावशी चुलीत घाले आणि त्यावर ठेवणी कढई दक्षिणेकडे घाली हाळी. हाळी सरशी घुबड येतसे, तेल आणते बुदलाभर, तेल उकळता आपोआपच भजी लागते तरंगण्यावर.
हो, एकदम बरोबर. पिशी मावशी भजीच खाते, तिला न लागे कधीच झारा. तळणीमध्ये घालून बोटे भजी काढते बारा तेरा आणि नंतर चुकून विजवते. हाडांच्या फुंकणीचा फुंकर वृद्ध वडाची सात लाकडे वळवळती होती खालीवर.
परसू म्हणजे परसदार, म्हणजेच बॅकयार्ड. आपण त्याच्यात कसं झाडं लावतो आणि त्यांची काळजी घेतो. पण ही पिशी मावशी इतकी दुष्ट आहे, सगळं एकत्र तिकडं करून टाकते.
पिशी मावशीचे परसू. मांजर देते माती उखरून, पिशी मावशी लावी झाडे. आज लावता झाड उद्या ते पिशी मावशी इतके वाढे. उंच वाढले जरा तिच्याहून किंवा दिसले जरा लहान, पिशी मावशी थय थय नाचे, मुरगळते अन त्याची मान. पिशी मावशीच्या फणसावर आंबे येती वेळी अवेळी.
आंब्यावरती पेरू आणि पेरूवरती येती केळी, केळीवरती लुंगद दिसता पिशी मावशी लाथच हाणी. केळी कापते थरथर आणि कैरी फुटते त्याच ठिकाणी. मांजर देते माती उकरून त्या मातीवर म्हणती पोणी. पिशी मावशी मध्यान्हीला कवटीमधुनी खाली पाणी.
तुम्हाला चित्र काढायला आवडतात का? हो, नाही. नक्की काय? मला तर आवडतात बाबा. तुम्हाला माहितीये का, आपल्या पिशी मावशीला पण चित्र काढायला आवडतात. अहो खरंच.
कवितेचं नाव पिशी मावशीची चित्रे. पिशी मावशी अंधारातच रांगोळीने चित्रे काढी, वळवळणाऱ्या नागोबाला सळसळणारी पिवळी दाढी, पिवळी दाढी विंचरावया दोन्ही बाजूस हिरव्या दासी, एका हाती निळे कंगवे, एका हाती लाल मशाली.
चांदीच्या चौरंगावरती सोन्याची लखलखती थाळी, त्यात सात शिजलेले बेडूक आणि वरती कच्च्या पाली. पिशी मावशी अंधारातच रांगोळीने चित्रे काढी आणि खेकसे त्या दासीवर जलद विचारी आली गाडी.
सा रे ग म प. नॉर्मली असंच असतं आपलं गाणं.
पण नाही हो नाही, ही पिशी मावशी काय काय उद्योग करते. आता ऐका गाणं, म्हणजे माझं म्हणणं पटेल.
कवितेचे नाव पिशी मावशीचे गाणे. बसून घराच्या पावठणीवर पिशी मावशी गाणे गाई. डोळे मिटून डुलता डुलता हा हा ही ही हु हु हे हे. पहिले कडवे गाता गाता पिशी मावशी परकरातली लग्न लावते भावलीचे अन फुगड्या खेळे चाफ्याखाली.
पहिले कडवे गाता गाता पिशी मावशी सासरवासी, सासू पुढती थरथर कापे, नवरा मारी ठेवे उपाशी. दुसरे कडवे गाता गाता वादळ सुटते, पिशी भडकते, सासूर सोडून पळते पडते आणि उठून पुन्हा धावते. चौथे कडवे गाता गाता पिशी पोहोचते इष्ट ठिकाणी, जिथे ना सासू जिथे ना नवरा जिथे ना नातेवाईक कोणी.
डोळे मिटून पिशी मावशी गाणे गाते साधे भोळे. डोळे उघडून पायी पुढती सापाचे डुलते वेटोळे.
आपल्याकडे रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी वाचतात ना श्रावणात, पण ही पिशी मावशी कसल्या भयंकर पोथ्या वाचते. विश्वास नाही माझ्यावर? ऐका मग कळेल.
मध्यान्हीच्या नंतर रात्री मावळल्यावर चंद्र कधीही पिशी मावशी चष्मा घालून जुन्या पुराण्या पोथ्या पाही. रोज वाचते वेताळ विजय अन भस्मासुर प्रताप नंतर, कधी भयासुर महात्म्या आणिक रावण लीला वेळ असे तर. त्यातील पहिल्या पोथीवरती जुनी पुराणी कवटी असते. पेपर वेटचं म्हणाल तर ते पण अंधारातून खुटकन हसते. अंधारातील कोनाड्यातून पिशी मावशी रापत राहे. जवळपास ती आल्यानंतर पोथी म्हणते, इथेच तर आहे.
डोळे बघती खूप खोलसे, ओघळलेले ओठ हालती, उच्चाराविण चाले वाचन आणि कडुलने मागे पुढती. पिशी मावशी चष्मा घालून पोथी वाची अंधाराचा, तिला न होतो त्रास कधीही त्या चष्म्याला कसल्या काचा.
आपल्याकडे जर कोणी पाहुणे येणार आहेत तर नुसतं धावपळ, काय करायचं काय नाही करायचं, नुसतं प्लॅनिंग. पण या पिशी मावशीचे पाहुणे डेंजर रेंजर, म्हणजे लई रेंजर.
पिशी मावशीचे पाहणे. चंद्रग्रहणाच्या मोक्यावर भिंतीमधले भुयार खोले
आणि आतल्या अंधारातून लुकलुकणारे दिसती डोळे.
हळूहळू ते होती मोठे आणि पावले ऐकू येती. पिशी मावशी पणती लावून वाट तयांची पाहत होती.
वाट जयांची पाहत होती तेच पाहुणे आले आले. पाच पांढरे असती पंजर, हातामध्ये झेलित डोळे. चुली भोवती तिघे बैसती, दोघे बसती खुंट्याच्या वर. भोळ येऊन दगडी जाते, फिरू लागते गर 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 गर.
पिशी मावशी फक्त खुणाने प्रश्न विचारी अक्कर बक्कर. बिकट खुणातील त्या प्रश्नांना बिकट खुणातून मिळते उत्तर.
तुम्हाला माहितीये का, माझी आजी तीर्थयात्राला जाते एव्हरी इयर न चुकता. काशी, मथुरा, खूप लांब लांब जाते. ही पिशी मावशी कुठं जाते आपण जरा बघूया. फार इंटरेस्टिंग आहे.
कवितेचे नाव पिशी मावशीची यात्रा. सूर्यग्रहणाच्या योगावर पिशी मावशी यात्रा करते.
कुठे चालला? काशीला का?
असे विचारले तर मागे फिरते, मागे फिरते सात पावले, पुन्हा लागते पुढती चालू. पिशी मावशी यात्रा करते तेव्हा रडते दुरून भालू.
भालू रडते रानामध्ये, गावामध्ये होते हगवण, आगीमध्ये जळते देवळ, विहीर लागी आटू कणकण. पिशी मावशी यात्रा करते,
जाते कुठे रे ती, जाते कुठे?
कुणा न ठावे. पूर्वेला दिसली जाताना तरी पश्चिमेकडून उगवे. चंद्रग्रहणाच्या योगावर पिशी मावशी घरास येते.
शीळ घालतो नागोबा अन आपोआपच दार उघडते.
हम्म, आता कळलं ना पिशी मावशी कोण आहे? भूत आहे भूत, आणि असलं तसलं नाही, डेंजर आहे डेंजर. थोर कोसा जंगलातला परका वारा,
अगं हे काय?
वेळ रात्रीचे बारा.
अगं काय सांगतेस? किर्र रातरी सुन्न रानी, झर्र वारा भुर्र पाणी, शार वाडा गार भिंती, दार त्याचे हस्तिदंती.
कोण आले कोण आले?
कोण आले कोण आले, दार आपोआप खोले.
आली आली भूताबाई, तीन माणसे रोज खाई.
बापरे, तीन माणसे!
अग हो ना, स्मशानामध्ये घालते फेरी, पहाटे पूर्वी करते न्हेरी, न्हेरीला लागतात चट्ट, दोन पोरे लठ्ठमठ्ठ. पण प्रत्येक एकादशीस खाते रताळ्याचा किस.
किर्र रातरी सुन्न रानी, झर्र वारा भुर्र पाणी, शार वाडा गार भिंती, दार त्याचे हस्तिदंती. कोण आले कोण आले, दार आपोआप खोले. आला आला महासमंथ, त्याची चाल संथ संथ, त्याची उंची दहा फूट, अंगावरती काळा सूट, डोक्यावरती हॅट बीट, तुम्ही फसाल पहा नीट. वळवळणारे गळ्यात काय, नागोबाचा लंबा टाय. आला आला धातू मातू, अगं हे भूत आहे, हे भूत खाते सातू. जर सातू नसेल घरात तर बसते नखे खात. रोज रात्री मांजरावरून हे येते जग फिरून. हे भूत आहे मुत्रे, तरीही त्याला भीतात कुत्रे. किर्र रातरी सुन्न राणी, झर्र वारा भुर्र पाणी, शार वाडा गार भिंती, दार त्याचे हस्तिदंती. कोण आले कोण आले, दार आपोआप खोले.
आली आली अरे तुरे, हे भूत काळी बिळी मध्यरात्री रांगत येते, दारावरती थाप देते. जर त्याला घेतले घरात तर काढते जीभ तेरा हात, पण काळे म्हटले तर जाईल सोडून तुमचे घर.
आला आला आग्या वेताळ, त्याच्या डोक्यात असतो जाळ. कोळसे खातो कराकर, रॉकेल पितो डबाभर. डोक्यावरती कढई धरून भुते घेतात स्वयंपाक करून. केसांमधून निघतात ज्वाळा, सगळे न्हावी भीतात त्याला.
किर्र रात्री सुन्न राणी, झर्र वारा भुर्र पाणी, शार वारा गार भिंती, दार त्याचे हस्तिदंती. कोणाले कोणाले दार आपोआप खोले. आला आला पिंपळावरून एक मुंजा संध्या करून, त्याची पोथी चालत येते, हळूच त्याच्या हातात जाते. रक्तासारखे पाने लाल, खुणेसाठी असते पाल. हीच पोथी ऐकण्यासाठी तो आली दाती झाली. पाल लागली तुच करू, पोथी वाचन झाले सुरू. हेंगार भेंगार हेंगार भेंगार, हेंगार भेंगार हेंगार भेंगार.
किर्र रातरी सुन्न राणी, झर्र वारा भुर्र पाणी, शार वाडा गार भिंती, दार त्याचे हस्तिदंती. सर्व आले सर्व आले, दार हसले बंद झाले.
तुम्हाला माहितीये का केवढी तयारी करायला लागते अमेरिकेला जायला? पासपोर्ट, तिकीट, विजा, बॅग भरायची. हुश, दमले बाई. पण आमच्या पिशी मावशीला ह्याच्यातलं काहीच लागत नाही. <laughs> पिशी मावशी अमेरिकेला नुकती नुकती जाऊन आली.
अटलांटिकच्या मध्यावरती वादळ झाले, बोट बुडाली.
बोट बुडाली तरी राहिली एक बारकी हात तरंगत. पिशी मावशी तिच्यात बसली आणि म्हणाली आली गंमत.
पिशी मावशी हसली.
तिने अंगठा उलटा केला. तोच देव मासा आला वर, तिने झोंपला तो हॅटेला. हॅट पोचली बोटी आली अमेरिकेच्या धक्क्यावरती. तीच हॅट डोक्यावर घालून पिशी मावशी झाली पोती, पिशी मावशी झाली पोती. परंतु झाली पाहून गर्दी. अमेरिकेचे गुप्तहेर ते त्यांना यंत्रावरून वरती.
मंत्राहूनही यंत्र भयंकर. पिशी म्हणाली सरला ताठा, चल ग बाई, चल रे बाबा, पुन्हा आपला भारत गाठा. तर आता ही पिशी मावशी, हिला सगळ्यातलं सगळं कळतं बरं का. सगळं वर चढून भिंग घेऊन पाहण्यात हिला फार इंटरेस्ट. काय करायचं हिच्या सोबत, कठीण आहे सगळंच.
कवितेचं नाव आहे पिशी मावशी पाही भुतावळ. हुमण्याने थांबवले हं हं, घुबडानेही मिटले डोळे. भिंतीमधल्या खोल वेळामधी नागोबाही झोपी गेले. सामसूम सगळी झाल्यावर पिशी मावशी हळूच उठते. शडी लावूनी मागील दारी फुकणी सहती वरती चढते. फुकणी सहती वरती चढते आणि पोचते मग आढ्यावर. तिथे वाजवी तीन टिचक्या, त्या टिचक्यांनी हादरते घर.
नंतर फुकणी धरून पुढती ती फुकणीला लावी डोळा. त्यातून दिसते तिला दूरचा पडका वाडा जंगलातला. ती फुकणीला लावी डोळा, गरगरणारे आणि उतावीळ. तब्बल शंभर कोसावरुनी पिशी मावशी पाही भुतावळ.
काय मग हॅलोविन साजरा करण्याची आमची पद्धत आवडली का? काय म्हटलं होतं आम्ही? अजिबात भीती वगैरे वाटणार नाही आणि अगदीच वाटली असेल तर that's okay. आपण असेच भेटत राहू अशाच काही नवीन कल्पना घेऊन. कार्यक्रम कसा वाटला नक्की कळवा.
काय दोस्त मंडळी, आता नाही ना घाबरणार भूताबितांना. आम्ही वेध ॲक्टिंग Academy तर्फे आपल्या सगळ्यांचे मनापासून आभारी आहोत. पुन्हा भेटूच, तोपर्यंत एन्जॉय.